नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रदीप जाधव सर आपलं प्रेरणा MPSC academy YouTube चॅनलवरती सर स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दविचार या घटकावरती PYQ series अभ्यासणार आहोत. तर ही जी काही सिरीज आहे आपल्याला आगामी पोलीस भरतीकरता अतिशय उपयुक्त असणारी सिरीज आहे. मग आता या सिरीजमध्ये शब्दविचार या घटकावरती जे काही विविध परीक्षेमध्ये पडलेले प्रश्न आहेत, आता या प्रश्नाविषयी आपल्याला माहिती पाहिजे या सिरीजमध्ये. तर चला मग आजच्या या सिरीजचा आपण पहिला प्रश्न पाहणार आहोत. पाहू किती विद्यार्थ्यांचे बरोबर प्रश्न येतात. विद्यार्थी मित्रांनो पहा, आता लक्ष द्या आजच्या सिरीजमधला पहिला प्रश्न. मग आता कोणता पहिला प्रश्न आहे पहा विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या. आजच्या सिरीजमधला पहिला प्रश्न आहे की पुढील विधाने वाचा. हा प्रश्न राज्यसेवा 2018चा आहे. पहा, इथं काही विविध विधानं दिलेली आहेत, एकूण 3 विधानं दिलेली आहेत. या तिन्ही विधानाचा योग्य विचार करून आपल्याला खालील पर्यायातून योग्य उत्तर काढायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याच्या व्यवस्थित संकल्पना असतील, ज्याच्या संकल्पना स्पष्ट असतील, अशाच विद्यार्थ्याला या प्रश्नाचं उत्तर येईल. तर पहा, पहिले विधान असं आहे की वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे होय. पहा, विचार करा आता तुम्ही. त्यानंतर दुसरं विधान असं आहे की वाक्यातील शब्दांना पद असे म्हणतात. त्यानंतर वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी होय. आता हे तिन्ही विधानं विचारात घ्या आणि योग्य पर्यायी उत्तर काढा. पहा, मी काही सेकंदापुरतं तुम्हाला वेळ देणार आहे, तर तुमचं उत्तर काय आहे कळवा. पहा, मनोमन मनातल्या मनात विचार करा की आपलं योग्य उत्तर कोणतं असेल. आता मी उत्तराकडे जाणार आहे. पहा, तर आलं का आपलं उत्तर? तर विद्यार्थी मित्रांनो, पहिलं वाक्य असं होतं की वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे होय. हे विधान बरोबर आहे का? बरोबर आहे. वाक्य म्हणजेच काय? पूर्ण अर्थाचं बोलणं होय. मग आपण जेव्हा पूर्ण अर्थाचा विचार व्यक्त करतो त्याला आपण वाक्य असं म्हणतो. हे विधान बरोबर होतं. वाक्यातील शब्दांना पद असे म्हणतात. पहा, हे जे काही दुसरं विधान आहे हे पण विधान बरोबर आहे की वाक्यातील शब्दांना आपण काय म्हणतो? पद असं म्हणतो. कारण की व्याकरणात स्थूलमानानं पदांनाच शब्द असं म्हटलं जातं. परंतु सूक्ष्म जर विचार केला किंवा बारकाईने जर विचार केला तर पद आणि शब्द यामध्ये थोडासा फरक आहे मित्रांनो. त्यानंतर पहा, हे बी विधान बरोबर होतं आणि वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी होय. आता वाचत असताना आपल्याला असं वाटतं की ही विधान बरोबर आहे, परंतु हे विधान चुकीचं आहे मित्रांनो. वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी होय नाही, वाक्य म्हणजे अर्थपूर्ण शब्दांची मांडणी होय. इथं काय पाहिजे होतं? कुठला शब्द पाहिजे होता? अर्थपूर्ण. पहा, नुसत्या शब्दांच्या मांडणीला वाक्य म्हणता येणार नाही किंवा शब्दांच्या समूहालाही वाक्य म्हणता येणार नाही. जेव्हा अर्थपूर्ण शब्दांचा समूह एकत्र येतो तेव्हा त्याला आपण वाक्य म्हणतो. मग अर्थपूर्ण शब्दांची मांडणी म्हणजेच काय होय? वाक्य होय. म्हणजे हे सी विधान चुकीचं आहे, ए व बी बरोबर आणि सी चूक, म्हणजे पर्याय क्रमांक उत्तर 1 नंबर. पहा, किती जणांचं हे उत्तर आलं? पर्याय क्रमांक 1. त्यानंतर आता दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊ आपण. चला पहा, दुसरा प्रश्न नेमका कोणता आहे? मूळ शब्दाला व्याकरणात काय म्हणतात? पुणे police bharati 2018. पहा, आगामी पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या. आता मूळ शब्दाला व्याकरणात काय म्हणतात? पहिला पर्याय असा आहे विकृती म्हणतात, दुसरा पर्याय प्रकृती म्हणतात, तिसरा पर्याय अक्षर म्हणतात आणि चौथा पर्याय ओंकार म्हणतात. तर आता मूळ शब्दाला व्याकरणात आपण काय म्हणतो? पहा, आलं का आपलं उत्तर?
हा, मग मूळ शब्दाला व्याकरणात काय म्हणतात? मूळ शब्दाला व्याकरणामध्ये मित्रांनो प्रकृती म्हणतात. काय म्हणतात? प्रकृती असं म्हणतात. पहा, मूळ शब्दाला आपण व्याकरणात प्रकृती म्हणतो आणि या प्रकृतीमध्ये जेव्हा बदल होतो, म्हणजे मूळ शब्दाच्या रूपात बदल होतो, तेव्हा त्याला विकृती म्हणतात. पहा काय म्हणतात? विकृती. विकृती म्हणजेच काय होय? पद होय. काय होय? पद होय. की आपण पहा वाक्यामध्ये जे विविध प्रकारचे शब्द असतात, काही शब्द आपण जशाला तसं वापरतो, तर काही शब्दांच्या मूळ रूपात आपण बदल करतो. जे शब्द आपण वाक्यात जशाला तसे वापरतो त्याला आपण प्रकृती म्हणतो. ज्या शब्दांच्या मूळ रूपात आपण बदल करतो, मग विभक्ती प्रत्यय जोडून किंवा शब्द योग्य अव्यय जोडून त्या मूळ शब्दाचं बदललेलं जे रूप असते त्याला विकृती म्हणतात आणि विकृतीलाच व्याकरणामध्ये पद असं म्हणतात. म्हणजे याचं उत्तर 2 नंबर. आता चला पुढे पुढचा प्रश्न समजून घेऊ. पहा, एखाद्या शब्दाला किंवा शब्दसमूहाला पूर्ण अर्थ प्राप्त झाला तर त्याला आपण डॅडॅस असं म्हणतो. कोल्हापूर police bharati 2017ला पडलेला हा प्रश्न आहे. पहा, नीट प्रश्न समजून घ्या, परत एकदा प्रश्न वाचा. एखाद्या शब्दाला किंवा शब्दसमूहाला, कशाला? शब्दसमूहाला पूर्ण अर्थ प्राप्त झाल्यास त्याला काय म्हणतात असं हा प्रश्न आहे. मग आता एखाद्या शब्दाला किंवा शब्दसमूहाला जेव्हा पूर्ण अर्थ प्राप्त होतो तेव्हा आपण त्याला काय म्हणतो? वाक्य असं म्हणतो. हे आपलं उत्तर असेल. मग आपण आपले विचार एका शब्दातून किंवा शब्दसमूहातून व्यक्त करतो. एखाद्या शब्दातून पूर्ण विचार व्यक्त होत असेल किंवा पूर्ण अर्थाचं बोलणं होत असेल तर त्यालाही आपण वाक्य म्हणतो. आणि शब्दांच्या समूहातून पूर्ण विचार व्यक्त होत असेल, बरोबर आहे, तर त्यालाही आपण काय म्हणतो? वाक्य असं म्हणतो. म्हणजे याचं उत्तर काय आहे? 4 नंबर आहे, बरोबर आहे. त्यानंतर पुढे चला, आता पुढचा प्रश्न समजून घेऊ. पुढचा कुठला प्रश्न आहे? पहा, मराठी व्याकरणात शब्दाच्या एकूण डॅडॅस जाती आहेत. हाही प्रश्न पुणे police bharati 2019ला पडलेला प्रश्न आहे. तर विचार करा, पहिला पर्याय 4, दुसरा आहे 8, तिसरा आहे 10 आणि चौथा पर्याय 11. मग मराठी व्याकरणात शब्दांच्या एकूण किती जाती आहेत? पहा, सांगा पाहू, आला का उत्तर आपलं? मग आता किती आहेत? 8. हे आपलं उत्तर असेल. पहा, मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत आणि इंग्रजीही व्याकरणामध्ये शब्दांच्या एकूण 8च जाती आहेत. मग आता 8 जाती कोणत्या? naam, sarvnaam, visheshan, kriyapad, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. ह्या एकूण किती जाती झाल्या? 8 जाती झाल्या. मग या शब्दांच्या 8 जाती कशावरून पडल्या? त्यांच्या वाक्यातील कार्यावरून. कारण की वाक्यामध्ये येणारे जे काही विविध प्रकारचे शब्द असतात ते वाक्यामध्ये विविध प्रकारचं कार्य करतात. मग वाक्यामध्ये येणारा तो शब्द नेमकं कोणतं कार्य करतो, त्याचा आपण वापर कसा करतो, आपण त्याचा उपयोग कसा करतो, त्याच्या वापरावर, उपयोगावर किंवा त्याच्या कार्यावरून शब्दाच्या एकूण किती जाती पडल्या? 8 जाती पडल्या. आणि 8 जातींचं व्याकरणकारानं मुख्यतः 2 प्रकारात वर्गीकरण केलं, विकारी, अविकारी. मग आता ज्या ज्या शब्दांचा वाक्यात उपयोग करताना किंवा वापर करताना त्यांच्या मूळ रूपात बदल होतात, लिंग, वचन, विभक्ती, पुरुष, अर्थ किंवा काळ यानुसार बदल होतात त्याला आपण विकारी जाती असं म्हणतो. आणि विकारी शब्दांच्या जाती एकूण 4, naam, sarvnaam, visheshan आणि kriyapad. तर ज्या शब्दांचा वाक्यात वापर करताना त्यांच्या मूळ रूपात कोणत्याच प्रकारे बदल होत नाही, मग आपण अशा शब्दांच्या जातीला म्हणतो अविकारी. मग अविकारी शब्दांच्या 4 जाती कोणत्या? क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. मग एकूण शब्दांच्या जाती किती आहेत व्याकरणामध्ये? 8 आहेत, एवढं लक्षात ठेवा. चला पुढे आता पहा पुढचा प्रश्न, शब्दांच्या जाती किती आहेत? पहा परत रिपीट तोच प्रश्न झाला वर्धा तलाठी 2013ला. मग आताच आपण पाहिले की शब्दांच्या एकूण किती जाती आहेत? 8 जाती आहेत. हे याचं उत्तर असेल 3 नंबर. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, बदल घडणे व्याकरणातील या क्रियेला काय म्हटले जाते? गट क 2018ला पडलेला प्रश्न आहे. मग आता बदल घडणे या क्रियेला व्याकरणात काय म्हटलं जातं? नंबर 1 सूड, नंबर 2 वचपा, नंबर 3 विकार आणि नंबर 4 आजार. मग बदल घडणे म्हणजेच काय होय? विकार होणे होय. काय होय? विकार. पर्याय क्रमांक उत्तर 3 हे आपलं उत्तर असेल, बरोबर आहे. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न पहा, naam, sarvnaam, visheshan, kriyapad हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? डिपार्टमेंट sti 2014ला पडलेला प्रश्न आहे. पहा काय म्हटलं, naam, sarvnaam, visheshan, kriyapad हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? नंबर 1 पहिला पर्याय अविकारी शब्द, नंबर 2 विकारी, नंबर 3 एकवचनी, नंबर 4 अनेकवचनी. मग आता हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? आताच आपण चर्चा केली, naam, sarvnaam, visheshan आणि kriyapad हे विकारी शब्द आहेत. कशा आहेत या शब्दांच्या जाती? विकारी शब्दांच्या जाती आहेत. यांच्या मूळ रूपात बदल होत असतो यांचा वाक्यात उपयोग करत असताना, म्हणून या शब्दांच्या 4 जातींना आपण विकारी जाती असं म्हणतो. या विकारीला जातीलाच आपण आणखी काय म्हणतो? सव्यय असं म्हणतो. याला सविभक्तिक जाती असंही म्हणतात, सविभक्तिक जाती. याला आपण बदलणाऱ्या जाती सुद्धा म्हणतो. आणि या जाती किती आहेत? 4 आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या शब्दातील विकारी जात नाही? नाशिक तलाठी 2016ला पडलेला प्रश्न आहे. मग आता खालीलपैकी कोणत्या शब्दातील विकारी जात नाही, हा की जिच्या मूळ रूपात बदल होतो अशी जात कोणती नाही असं म्हटलेलं आहे. मग आता पहा क्रियाविशेषण, त्यानंतर नंबर 2 क्रिया sarvnaam, त्यानंतर नंबर 3 क्रियाविशेषण अव्यय आणि नंबर 4 visheshan. पहा विचार करा, हा किती जणांचं उत्तर बरोबर येते पहा. जेवढा तुम्ही प्रश्न सोपा समजता तेवढा प्रश्न हा सोपा नाही. किती जणांचं उत्तर बरोबर येते पहा, मनातल्या मनात ठरवा तुमचं उत्तर काय असेल सांगा पाहू. पहा बरोबर येते का पहा. खालीलपैकी कोणत्या शब्दातील विकारी जात नाही? खालीलपैकी कोणतीही विकारी शब्दाची जात नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. मग कोणती नाही तर याच्यामध्ये उत्तर काय आहे मित्रांनो? नंबर 3 क्रियाविशेषण अव्यय.
अव्यय म्हणजे जिच्या मूळ रूपात कोणताच बदल होत नाही त्या शब्दाच्या जातीला आपण अव्यय म्हणतो, तिलाच आपण अविकारी म्हणतो. मग क्रियाविशेषण अव्यय ही शब्दाची जात कशी आहे? विकारी जात नाही, म्हणजे हे कसे आहे? अविकारी आहे. कसे? अविकारी. मग हे आता हे क्रियाविशेषण इथं दिलं, मग आपल्याला बऱ्याच वेळेस गैरसमज होतोय की क्रियाविशेषण आपल्याला असं वाटते की अविकारी शब्दाची जात आहे, ती विकारी नाही असं वाटते. नाही, क्रियाविशेषणाच्या मूळ रूपात बदल होतात. पहा, क्रियापदाबद्दल किंवा क्रियेबद्दल माहिती देणाऱ्या शब्दाला आपण क्रियाविशेषण असं म्हणतो. परंतु एक लक्षात घ्या की क्रियाविशेषण हे क्रियापदाचं विशेषण असतंय, परंतु क्रियापदाबद्दल किंवा क्रियेबद्दल माहिती देणारा शब्द जर लिंग आणि वचनानुसार बदलत असेल तर मग ते काय असते? क्रियाविशेषण असते. आणि क्रियाविशेषण ही जात कशी आहे? विकारी आहे. म्हणजे क्रियाविशेषण हे कसं असते? विकारी असते. तर क्रियाविशेषण अव्यय अविकारी असते, म्हणजे क्रियापदाबद्दल किंवा क्रियेबद्दल माहिती देणारा शब्द लिंग वचनानुसार जर बदलत नसेल तर त्याला म्हणतात क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. आता कसं तुम्हाला पटवून सांगतो पहा, क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणायचं. उदाहरणार्थ मी जर असं म्हटलं की इकडे लक्ष द्या, मुलगा मुलगा हळू चालतो, मुलगा हळू चालतो, बरोबर आहे. आता मुलगा हळू चालतो, इथलं चालतो हे काय kriyapad आहे. याच्यात कोणती क्रिया दर्शवली? चालण्याची. मग चालण्याच्या क्रियेबद्दल माहिती देणारा शब्द कुठला आहे? हळू. मग आता हळू हा शब्द तर क्रियेबद्दल माहिती देतो. मग आता हे क्रिया विशेषण आहे की क्रिया विशेषण अव्यय हे आपल्याला तपासून पाहायचं, बरोबर आहे. मग आता पहा, आता लक्ष द्या की आपण काय करू, मुलगा या नामाचं लिंग बदलून पाहू. काय करू? मुलगा या नामाचं लिंग बदलू. आता मी इथे घेतलं मुलगी, मुलगी हळू चालतंय. मग आता क्रियापदाबद्दल माहिती देणारा जो कोणता शब्द होता हळू, हा जशाला तसा राहिला, याच्या मूळ रूपात काय बदल झाला का लिंगानुसार? नाही. आता आपण पाहू वचनानुसार बदल होतो का. मुले हळू चालतात, काय झाला का बदल वचनानुसार? नाही. म्हणजे ज्या अर्थी क्रियापदाबद्दल किंवा क्रियेबद्दल माहिती देणारा शब्द लिंग वचनानुसार बदलत नसेल त्या अर्थी एक क्रियाविशेषण अव्यय आहे. काय आहे? क्रियाविशेषण अव्यय आहे. आलं का लक्षात? आणि आता पहा क्रियाविशेषण कसं असते विकारी ते समजून सांगतो तुम्हाला, इकडे लक्ष द्या. आता मी जर असं म्हणलं संतोष संतोष काहीसा लाजला, संतोष काहीसा लाजला. आता लाजला हे kriyapad आहे, लाजला या क्रियापदाबद्दल माहिती देणारा शब्द कुठला आहे? काहीसा, बरोबर आहे. मग आता हे क्रियापदाबद्दल माहिती देणारा शब्द मग आता पाहू आपण की लिंगानुसार बदलतो की नाही लिंगवचनानुसार. मग लिंगवचनानुसार बदलत असेल तर क्रियाविशेषण असेल, बदलत नसेल तर क्रियाविशेषण अव्यय असेल. मग आता संतोष काहीसा लाजला, संतोषच्या ऐवजी घेऊ आपण स्वाती, स्वाती काहीसी काहीसी लाजली, म्हणजे इथं बदल झाला ना, काहीसाचा बदल काहीशी झालं. आणि मुले काहीसे काहीसे लाजले. आता इथं क्रियापदाबद्दल माहिती देणारा शब्द लिंगवचनानुसार बदलायला, म्हणून याला काय म्हणायला पाहिजे? क्रियाविशेषण म्हणायला पाहिजे. मग हे आहे क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण हे काय होत असते? बदलत असते. आलं का लक्षात? हां, त्यानंतर पुढे चला. आता आपल्याला प्रश्न आता काय विचारला होता कळलं का? आलं का लक्षात? की खालीलपैकी कोणत्या शब्दातील विकारी जात नाही, मग कोणती नव्हती? हे उत्तर होतं आपलं नंबर 3, क्रियाविशेषण अव्यय. त्यानंतर शब्दाच्या अविकारी जातीतील लिंगवचन किंवा विभक्ती यामुळे डॅडॅस काय? कोल्हापूर ग्रामसेवक 2015 पडलेला प्रश्न आहे. शब्दाच्या अविकारी जातीतील लिंगवचन किंवा विभक्ती यामुळे बदल होतो, बदल होत नाही, सतत बदल होतो, यापैकी काही नाही. शब्दाच्या अविकारी जातीत लिंगवचन किंवा विभक्ती यामुळे बदल होत नाही. बदल होतो का? नाही. मग आता ज्या शब्दांच्या मूळ रूपात लिंगवचन आणि विभक्तीनुसार बदल होत नाही त्याला आपण शब्दांच्या अविकारी जाती म्हणतो, आणि ज्या शब्दांच्या मूळ रूपात लिंगवचन आणि विभक्तीमुळे बदल होतो त्याला आपण शब्दांच्या विकारी जाती असं म्हणतो. बरोबर आहे. चला पुढे, पुढचा प्रश्न, शब्दांच्या एकूण जातीपैकी किती शब्द जाती अविकारी आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. शिक्षक पात्रता परीक्षा 2016ला पडलेला प्रश्न होता. मग किती जाती शब्द जाती अविकारी आहेत? किती आहेत? 4. 4 विकारी, 4 अविकारी, म्हणजे पर्याय क्रमांक उत्तर काय आहे आपलं? 1 आहे. बरोबर आहे. त्यानंतर पुढे आता पुढचा प्रश्न समजून घेऊ आपण. पहा, शब्दांच्या जातीपैकी डॅडॅस ही जात अविकारी नाही. अहमदनगर तलाठी 2015ला पडलेला प्रश्न आहे. मग आता शब्दांच्या जातीपैकी ही डॅडॅस ही जात अविकारी नाही. मग आता कोणती अविकारी नाही ते पाहायचं आपल्याला. कोणती नाही? क्रियाविशेषण अव्यय का पहिला पर्याय, दुसरा आहे विशेषण, तिसरा आहे शब्दयोगी अव्यय आणि चौथा आहे उभयान्वयी अव्यय. मग आता अविकारी नसलेली विशेषण, कारण की ती जात कशी आहे? विकारी आहे. बरोबर आहे. चला पुढे चला. पहा, अविकारी नसलेली जात ओळखा. अमरावती तलाठी 2015ला पडलेला प्रश्न आहे. अविकारी नसलेली जात, मग आता कोणती आहे इथं अविकारी नसलेली जात? म्हणजे हे विकारी विचारलं आपल्याला, कोणते? विशेषण. बरोबर आहे, हे आपलं उत्तर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या शब्दाची विकारी जात नाही? नाशिक तलाठी 2016ला पडलेला प्रश्न आहे. नाम, sarvnaam, क्रियाविशेषण अव्यय, विशेषण. मग आता विकारी नसलेली जात कोणती? क्रियाविशेषण अव्यय. राईट. चला पुढे. आता पहा, खालीलपैकी चुकीचं वाक्य सांगा. STI 2018ला पडलेला प्रश्न आहे. शब्दांच्या 8 जाती आहेत, पहिलं वाक्य. दुसरं वाक्य असं आहे की शब्दांची कार्य 8 प्रकारची आहेत, बरोबर आहे. आणि तिसरं वाक्य आहे, एकच शब्द निरनिराळ्या वाक्यामध्ये एकच कार्य करतो. आणि त्यानंतर जात बदलली तरी अर्थ बदलत नाही. मग आता मला सांगा की हे विधानं वाचा 4ला 4 आणि योग्य उत्तर सांगा. आता पाहू कोणाचं उत्तर बरोबर येते. पहा मित्रांनो, पहिलं विधान असं आहे की शब्दांच्या 8 जाती आहेत, हे विधान अगदी बरोबर आहे. शब्दांची कार्य 8 प्रकारची आहेत, बरोबर आहे. आता वाक्यामध्ये येणारे विविध प्रकारचे जे काही शब्द असतात ते एकूण 8 प्रकारचं कार्य करतात, म्हणून तर शब्दांच्या 8 जाती आहेत, राईट. त्यानंतर एकच शब्द निरनिराळ्या वाक्यात एकच कार्य करतो, नाही एकच नाही, वेगवेगळं कार्य करतो, वेगवेगळे, कार्य करतो. म्हणजे हे विधान कसं आहे? चुकीचं आहे. आणि जात बदलली तरी अर्थ बदलत नाही, हे विधान चुकीचं आहे. शब्दाची जात बदलली की शब्दाचा काय होत असतो? अर्थ बदलत असतो. म्हणजे याचा अर्थ असा अ आणि ब बरोबर क व ड चुकीचं आहे. मग आता चुकीचे वाक्य सांगा म्हटलं होतं आपणाला. बघा इथं नीट लक्ष द्या, काही वेळेस काय होते आपण बरोबर निवडतो आणि अ आणि ब पर्यायामध्ये व्यवस्था करून ठेवली पहिल्या पर्यायामध्ये, हे आपलं उत्तर नाही, तर ब आणि क चुकीचं हे आपलं उत्तर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक उत्तर 2 हे आपलं उत्तर असेल. चला पुढे पहा, योग्य पर्याय निवडा. टॅक्स असिस्टंट 2014ला पडलेला प्रश्न आहे. शब्दाच्या मूळ रूपाचे बदललेले रूप म्हणजे विकृती होय, पहिलं विधान. आणि दुसरं विधान आहे प्रकृतीला प्रत्यय लागून जे रूप तयार होते त्याला विकृती म्हणतात. दोन्ही विधानं विचारात घ्या, योग्य पर्याय उत्तर सांगा. पाहू आता किती जणांच्या संकल्पना स्पष्ट आहेत या प्रश्नाच्या बाबतीत. पहा उत्तर द्या, मनातल्या मनात प्रश्नाचं उत्तर म्हणजे कोणतं आहे ते ठरवा, म्हणजे तुमचं उत्तर बरोबर येते की नाही लक्षात येईल तुमचं तुम्हाला. मग आता पहा, पहिलं विधान जे असं होतं शब्दांच्या मूळ रूपाचे बदललेले रूप म्हणजे विकृती होय, राईट, बरोबर आहे. प्रकृतीला प्रत्यय लागून जे रूप तयार होते त्याला तर विकृती म्हणतात. आणि मूळ शब्दाला व्याकरणात आपण प्रकृती म्हणतो आणि या प्रकृतीमध्ये जेव्हा बदल होतो तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? विकृती असं म्हणतो. आणि विकृती म्हणजेच पद होय. याचा अर्थ दोन्ही विधानं कशी आहेत? अगदी बरोबर आहेत. कुठे पर्याय अ आणि ब दोन्हीही बरोबर, हे आपलं उत्तर असेल. त्यानंतर 16 नंबरचा प्रश्न, वाक्यात उपयोग होताना काही शब्दांच्या लिंग वचन रूपात बदल होतो त्या बदलास डॅडॅस म्हणतात. psi 2016ला पडलेला प्रश्न आहे. मग प्रत्यय म्हणतात का, प्रकृती म्हणतात का, परिवर्तन म्हणतात की विकार म्हणतात? काय म्हणतात? विकार असे म्हणतात. हे आपलं उत्तर आहे, बरोबर आहे. चला पुढे, वर या नामाचे शब्दजाती बदलून शब्दयोगी परिवर्तन असे होईल, अचूक उदाहरण ओळखा. psi 2017. वर या नामाचे काय करायचं आहे आपल्याला? वर या नामाचे शब्दजाती बदलून शब्दयोगी परिवर्तन करायचं आहे, म्हणजे शब्दयोगी अव्ययात रूपांतर करायचं. मग आता पहा, दशरथाने कैकेयीला दोन वर दिले, इथलं वर हा शब्द शब्दयोगी अव्यय का नाही? या वाक्यामधला वर हा शब्द नामाचं कार्य करतो. कशाचं? नामाचं. तू त्या राजपुत्राला वर. आता या वाक्यातील वर हा शब्द कार्य कशाचं करतो? वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, म्हणजे हे क्रियापदाचं कार्य करायला. आणि पक्षी झाडावर बसले, आता जे शब्द नामाला जोडून येतात, बरोबर आहे, किंवा नामाचं कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून येतात किंवा कुठल्याही शब्दाला जोडून येतात त्याला आपण शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. मग या वाक्यातलं वर हा शब्द काय? शब्दयोगी अव्यय आहे. पर्याय क्रमांक उत्तर 3 हे आपलं बरोबर आहे. आणि वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत होता, या वाक्यातलं वर हे visheshan आहे. काय? visheshan, बरोबर आहे. चला पुढे, पुढचा प्रश्न समजून घेऊ. दशरथाने कैकेयीला दोन वर दिले, अधोरेखित शब्द ओळखा. आता या वाक्यातला अधोरेखित शब्द कुठला आहे? वर. मग आता दशरथाने कैकेयीला दोन वर दिले, अधोरेखित शब्दाचं कार्य काय आहे या वाक्यामध्ये? ते नामाचं कार्य करते मित्रांनो. कशाचं? नामाचं. बरं, का बरं नामाचं कार्य करतंय? आलं का लक्षात तुम्हाला? पहा मी समजून सांगतो. आता वाक्यात वाक्यातील कर्ता वाक्यात बहुधा नामाचं कार्य करते, वाक्यातील कर्म सुद्धा बहुधा वाक्यात नामाचं कार्य करते. म्हणजे कर्माच्या स्थानी आलेला शब्द आहे. मग आता कसं पहा, दिले हे kriyapad आहे, बरोबर आहे. आता दिले हे जे kriyapad आहे ते द्विकर्मक kriyapad आहे. कसं आहे? द्विकर्मक kriyapad आहे. मग आता देणारा कोण आहे? दशरथ आहे. मग दशरथाने हे काय कर्ता आहे आणि देण्याची क्रिया कैकेयीवर घडायली, वर देण्याची क्रिया कैकेयीवरही घडायली आणि कशावर घडायली? वरावर पण घडायली. म्हणजे या वाक्यात दोन कर्म आलेले आहेत. मग ज्या वाक्यात दोन कर्म असतात अशा वाक्यात एक असते अप्रत्यक्ष कर्म आणि एक असते प्रत्यक्ष कर्म. मग आता चतुर्थी विभक्तीच्या प्रत्यय लागलेलं कर्म कोणतं असते? अप्रत्यक्ष कर्म. हे आहे अप्रत्यक्ष कर्म आणि हे आहे प्रत्यक्ष कर्म. मग आता एक लक्षात घे की वाक्यामध्ये येणारं कर्म वाक्यात बहुधा नामाचं कार्य करते. मग हेही naam आहे, विशेष naam आहे आणि वर हे सुद्धा काय आहे? नामच आहे. यायला का लक्षात? त्यानंतर पुढे गाळलेला शब्द भरा. psi 2011 पडलेला प्रश्न आहे. अव्ययाला डॅडॅस म्हणतात. आता विकारी शब्द म्हणतात, पद म्हणतात, अविकारी शब्द म्हणतात की विकृती. आता अव्ययालाच पर्याय नाव काय आहे? अव्ययाला आपण अविकारी शब्द असंही म्हणतो. म्हणजे 3 नंबर हे आपलं उत्तर बरोबर आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे चला, शब्दांच्या जाती किती? संयुक्त 2010, कृषी सेवा 2007 आणि वर्धा तलाठी 2013. त्याचबरोबर कोल्हापूर police bharati 2019ला पडलेला प्रश्न आहे. शब्दांच्या जाती किती आहेत मित्रांनो? मग एकूण 8 जाती आहेत. किती आहेत? 8 जाती. पहा, शब्दांच्या जाती किती? मग आता उत्तर द्यायचं 8. यायला लक्षात? त्यानंतर पुढे अविकारी शब्द म्हणजे काय? संयुक्त 1998ला पडलेला प्रश्न आहे. अविकारी शब्द कशाला म्हणतात? अव्ययांना अविकारी शब्द असे म्हणतात का? पहिला पर्याय naam, sarvnaam, visheshan व kriyapad असलेले शब्द. मग याला अविकारी शब्द म्हणतात का नाही? हे तर विकारी आहेत, बरोबर आहे. म्हणजे हे उत्तर नाही आपलं. वाक्यात शब्दांचे रूप बदलते असे शब्द, हा, वाक्यात शब्दाचे रूप बदलते असे शब्द, मग त्याला अविकारी शब्द म्हणजे काय आपण? मग याला अविकारी शब्द म्हणतात का नाही? ज्याचं रूप बदलते त्याला विकारी म्हणतात. आणि विकृती असलेले शब्द, आता विकृती व्हायली म्हणजे बदल व्हायला, म्हणजे ते विकारी, बरोबर. आपल्याला विचारलं अविकारी म्हणून 1 नंबर उत्तर आहे. अव्ययांना अविकारी शब्द असे म्हणतात, बरोबर आहे. चला पुढे पहा, आता पुढील पर्याय योग्य की अयोग्य ते सांगा. डिपार्टमेंट असिस्टंट 2017ला पडलेला प्रश्न आहे. मग आता इथं दोन विधान दिलेले आहेत. पहा, जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडतात त्यांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. म्हणतात का? बरोबर आहे. जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडतात त्यांना आपण उभयान्वयी अव्यय असं म्हणतो. जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडतात त्यांना शब्दयोगी अव्यय असं म्हणतात नाही. जे शब्द शब्दांना जोडून येतात त्यांना आपण शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. म्हणजे दुसरं विधान चुकीचं आहे, पहिलं विधान अगदी बरोबर आहे. मग अयोग्य, बरोबर आहे. त्यानंतर पुढे चला, पहा याचं उत्तर 1 नंबर होतं. पुढचा प्रश्न समजून घेऊ. खालीलपैकी अविकारी शब्द प्रकार कोणता? ग्रामसेवक प्रभारी 2015ला पडलेला प्रश्न आहे. खालीलपैकी अविकारी शब्द प्रकार कोणता? naam, sarvnaam, visheshan यापैकी नाही. अविकारी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. अविकारी आहे का याच्यामध्ये? अविकारी naam ही शब्दात जात विकारी आहे, sarvnaam विकारी आहे, visheshan विकारी आहे, मग अविकारी यापैकी नाही. हे आपलं उत्तर आहे. पुढे चला, पहा, शब्दांच्या 8 जातीपैकी अविकारी नसलेली जात ओळखा. अविकारी नसलेली जात ओळखा. मग कोणते अविकारी नसलेली? सोलापूर police bharati 2016चा प्रश्न आहे. visheshan. visheshan ही शब्दाची जात कशी आहे मित्रांनो? विकारी आहे. मग अविकारी, अविकारी नसलेली जात कोणती? visheshan. मग आपल्याला विकारीच विचारलं म्हणजे कोणते आहे? visheshan. बाकी हे क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी, म्हणजे आता याच्या पुढे अव्यय अव्यय लावायचं राहिलं म्हणजे हे कसे आहेत? ह्या अविकारी आहे आणि हे कसे आहे? अविकारी नसलेली जात आहे. आणि ह्या अविकारी आहे आणि हे अविकारी नसलेली म्हणजे हे काय आहे? विकारी जात आहे. बरोबर आहे. चला पुढे, पुढचा प्रश्न 25 नंबर, खालीलपैकी एक शब्दाची जात नाही. लातूर police bharati 2011ला पडलेला प्रश्न आहे. कुठली नाही शब्दाची जात? नंबर 1 sandhi, नंबर 2 naam, नंबर 3 sarvnaam आणि नंबर 4 visheshan. शब्दाची जात कोणती नाही? sandhi. ही शब्दाची जात आहे का sandhi? नाही. पुढे पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जातीतील विकारी असे म्हणतात? जातीला खालीलपैकी कोणत्या जातीला विकारी असे म्हणतात? कोण्या जातीला विकारी म्हणतात? क्रियाविशेषण, शब्दयोगी, केवळ प्रयोगी की kriyapad? kriyapad. kriyapad ही जात कशी आहे? विकारी जात आहे. पहा, पोलीस भरतीला हा पडलेला प्रश्न आहे. पुढे 27 नंबरचा प्रश्न, पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय आपल्याला ओळखायचा आहे. धुळे police bharati 2019ला पडलेला प्रश्न आहे. पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणतं आहे? वर. कुठलं आहे? वर. हे आपलं उत्तर आहे, पर्याय क्रमांक 3. बरोबर आहे. त्यानंतर पुढे चला, पहा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे काय? नागपूर police bharati 2019ला पडलेला प्रश्न आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला काय म्हणतो आपण? नंबर 1 visheshan म्हणतो का? नंबर 2 kriyapad म्हणतात का? नंबर 3 sarvnaam म्हणतात का? नंबर 4 naam म्हणतात का? नेमकं काय म्हणतात सांगा पाहू. तर काय म्हणतो आपण? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे kriyapad होय. बरोबर आहे. त्यानंतर पुढे आता पहा 29 नंबरचा प्रश्न, नामाबद्दल माहिती सांगणाऱ्या व त्याचे क्षेत्र मर्यादित करणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? सिंधुदुर्ग रायगड police bharati 2019ला पडलेला प्रश्न आहे. आता नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या व त्याचं क्षेत्र मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? नंबर 1 visheshan, नंबर 2 kriyapad, नंबर 3 naam आणि नंबर 4 sarvnaam. मग काय म्हणतात त्याला? visheshan असं म्हणतात. आलं लक्षात? पुढे पुढचा प्रश्न पहा, जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडतात त्यांना डॅडॅस असे म्हणतात. पुणे police bharati 2019ला पडलेला प्रश्न आहे. पहा, शेवटचा प्रश्न आहे. 29 प्रश्न होते या सिरीजमध्ये शब्दविचार या घटकावरती पडलेले परीक्षेमध्ये. मग आता पहा, जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडतात त्यांना काय म्हणतात? त्याला म्हणतात उभयान्वयी अव्यय. हे आपलं उत्तर असेल. 30 नंबरचं उत्तर 3. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा, अशा पद्धतीनं आपणाला मागील परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न पाहायचे, मागील प्रश्नपत्रिका जशा तशा सुद्धा आपणाला अभ्यासायचे आहेत की जेणेकरून आपण आगामी पोलीस भरतीची तयारी करत असताना या मागील प्रश्नाचा आपणाला अतिशय उपयोग होणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या अभ्यासाला अचूक गती आणि दिशासुद्धा प्राप्त होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर उद्याला भेटू आपण ठीक 9 वाजता आणि तेही यूट्यूबवर लाईव्ह भेटणार आहोत यूट्यूब चॅनलवर, आपल्या प्रेरणा MPSC academy YouTube चॅनलवरती. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, उद्याला तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. आता आपण थांबू, धन्यवाद.